नमस्कार, मी RUTUJA BAGWE. अमोल प्रोडक्शन्सच्या अमोल टीव्हीच्या Bhetigaathi या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण ज्या पाहुण्यांना भेटणार आहोत त्यांनी खूप समाजकार्य केलंय. बिल्डर लॉबीमध्ये त्यांचं नाव आहे, पण तरीही प्रसिद्धीच्या झोतापासून लांब राहणारे मितभाषी असे श्री Sudhir Jain.
नमस्कार.
नमस्कार सर, अमोल प्रोडक्शन्सच्या अमोल टीव्हीच्या Bhetigaathi या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
खूप छान वाटतंय तुम्हाला इथे आज आम्ही इथे बोलवलंय. तुमच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आमच्याबरोबरच प्रेक्षकांना सुद्धा आहे. सर, तुम्ही पुण्यातलेच की कुठल्या दुसऱ्या गावचे?
पुण्यात. Born and brought up in Pune. म्हणजे मूळ पुणे, आजोबांपासून आम्ही पुण्यात आलेलो आहे. त्यावेळेसपासून आता ही चौथी पिढी आमची पुण्यात आहे.
अरे वा, म्हणजे पुणेकर असं म्हणायला हरकत नाही तुम्हाला.
हरकत नाही.
<laughs> ओके.
पूर्ण.
सर, तुमच्या घरी कोण कोण असतं?
आमच्या घरात आई आहे माझी, आम्ही तीन भाऊ आहे, तीन वहिनी, म्हणजे दोन मिस माझी मिसेस, दोन वहिनी आणि तीन मोठ्या बहिणी आहेत आणि आमची सगळी जॉईंट फॅमिली आहे.
वा, जॉईंट फॅमिली तुम्ही टिकवून ठेवली आहेत.
हां.
आजकाल खूप कमी पाहायला मिळतं, त्यामुळे खूप छान वाटतंय हे ऐकताना की तुम्ही मिळून मिसळून राहताय.
हां. येस.
आणि मला विचारायचं होतं की सगळे जे काम तुम्ही करता त्याच फील्डमध्ये सगळे आहेत का वेगवेगळी कामं करतायत?
नाही, सगळ्यांच्या वेगळ्या फील्ड्स आहेत. म्हणजे मा माझं लँड डेव्हलपमेंट आहे, कन्स्ट्रक्शन आहे. तसं मोठ्या बंधूंची फॅक्टरी आहे फॅब्रिकेशनची.
ओके.
दोन नंबर भावाचं कापड दुकान आहे. तर सगळे वेगवेगळ्या बिझनेसमध्ये आहेत, पण we are staying in one family.
Wow, हे खूप कमाल गोष्ट आहे. आणि मला सगळ्यात जास्त काय आवडलं तर तुमचा बंगला इतका सुंदर आहे, म्हणजे त्याच्यात पाऊल ठेवल्या ठेवल्या ह्या वास्तूतली पॉझिटिव्ह एनर्जी मला जाणवली. सो कसं वाटतं तुम्हाला एकत्र कुटुंबात ह्या बंगल्यात राहताना? किंवा मला असं वाटतं की पुण्यात आता तुम्ही हा तुमचा मोठा बंगला हा तुम्ही स्वतःच बांधलाय का? तुम्ही सेम कन्झ्युमर ह्याच्यात,
हो हो. मी स्वतः म्हणजे बिल्डरकडून मी फक्त रॉ घेतला, मग मी त्याला कन्स्ट्रक्ट केलं, मग ते इंटरियर करून मग आम्ही सगळे शिफ्ट झालो.
म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने तुमचं घर सजवलंय असं म्हणायला हरकत नाही.
शंभर टक्के.
वा वा वा. सर, तुम्ही खूप समाजकार्य करता, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनाथांसाठी तुम्ही बरंच कार्य केलेलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हे कसं काय जमवून आणता आणि म्हणजे त्यामागची भावना काय आहे?
असं आहे की समाजाने खूप काही दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे आधीपासून भरभरून दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे. आणि हे सगळं करताना आता ज्या वयात एक्सेस लोकांकडे खायचे प्रॉब्लेम्स आहेत, फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळे परमेश्वरांनी सगळं मला दिल्यानंतर असं वाटतं की सगळ्यांकडे ते असावं. आणि ते करण्यासाठी मग बाकीचे अनाथ आश्रम असो, वृद्धाश्रम असो, ह्या सगळ्या गोष्टी ही माझी एक जबाबदारी मी समजून मी ते करतो. म्हणजे ह्या आजच्या युगात ही जबाबदारी जर घेतली तर फुल नाही फुलाची पाकळी मी माझ्याकडून करू शकतो, त्या भावनेने आम्ही हे करतो.
वा सर, खूप सुंदर विचार आहेत आणि तुमच्यासारखी असंख्य माणसं घडोत असं मला वाटतं. कारण आपण फक्त आपल्यासाठी जगत राहतो, दुसऱ्यांसाठी करताना जो आनंद मिळतो तो काही और असतो, तो तुमच्या बोलण्यातनं कळला.
तो खूपच मिळतो. म्हणजे म्हणजे त्या गोष्टीचा आनंद आम्हाला पूर्ण परिवाराला, त्याचा म्हणजे सगळ्या गोष्टीत आम्ही आणि सगळेजण त्याच्यात सामावून घेतात आम्हाला.
वा वा वा. सर, तुम्ही सदतीस वर्ष कार्यरत आहात. प्रत्येकाच्याच आयुष्यात चॅलेंजेस येत असतात आणि त्यातनं तो मार्ग काढून पुढे जात असतो. तर तुमच्या आयुष्यात असे काही चॅलेंजेस आलेत का? म्हणजे आलेच असतील ऑब्व्हियसली, पण त्यातनं तुम्ही कसा मार्ग काढलात, एखादा अनुभव ऐकायला आवडेल आम्हाला.
माझी सुरुवातच मुळात त्या चॅलेंजने झाली. म्हणजे मी शाळेत असताना आमच्याकडे फायनान्शियली आम्ही घरात जेमतेम एक वेळेस होतं एक वेळेस नव्हतं अशी सुरुवात झाली. शाळेत जाताना ज्या शाळेत मी शिकलो, J M P technical school, त्याच्यासमोर हॉटेल ब्लू डायमंड होतं. तर तिथे सेलिब्रिटीज वगैरे नेहमी यायचे. आता शाळा सुटली की मी त्या तिकडे जायचो, तर तो वॉचमॅन असा हाकलून द्यायचा. तो म्हणायचा नाही नाही तुमचं काही काम नाही आहे, कारण की फाईव्ह स्टार हॉटेल होतं ते.
बरोबर.
मग तिथून ते एक डोक्यात हे बसलं की अरे फक्त गाडी आणि पैसा असेल तरच आपल्याला तिथे व्हॅल्यू आहे. मग हे करताना जेमतेम माझी दहावी झाली. मग त्याच्यानंतर घराची परिस्थिती फायनान्शियल थोडी असल्यामुळे आम्ही तिघा भावांनी बिझनेस चालू केला, सायकल दुकान चालू केली, स्टोर रिपेअर चालू केलं, कपडे रस्त्यावर विकणं, हे सगळ्या गोष्टी चालू केल्या. मग हळूहळू मी त्या दोन वर्षाच्या पिरियडमध्ये मी जागेचं काम चालू केलं, प्लॉटिंगचं.
हम्म.
आणि प्लॉटिंगमध्ये ठरवलं होतं की मला ज्या दिवशी मी पैसे कमवेल, ज्या दिवशी माझ्या खिशात पैसे येईल, त्या दिवशी मी ब्लू डायमंडला जाईल.
<laughs>
आणि तसंच झालं. म्हणजे माझा पहिला व्यवहार झाला, माझे मला पंचवीस एक हजार रुपये मिळाले. मी गाडी घेतली, मी सरळ ब्लू डायमंडला गेलो. तर त्या वॉ वॉचमॅननी मला सल्यूट केला. ज्यांनी मला थांबवलं होतं त्यांनीच मला सल्यूट केला. तर मी काही बोललो नाही, मी हसलो, आत गेलो. मी मेंबरशिप घेतली तिकडची. मी वर्षभर ती मेंबरशिप वापरली नाही, पण मला एक तो आनंद होता की ती जिद्द मला ती मिळाली. ती मला म्हणजे तिथे जाऊ दिलं नाही, ते एक डोक्यात राग होता. आणि तिथून मग ते सवय लागली की नाही मला आता चॅलेंजेस फेस करायचे आहेत. आणि मग तिथून मी पुढे माझा प्रवास सुरू केला.
वा.
आणि प पहिलं प्लॉटिंग मी एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली मी केलं.
अच्छा.
तिथून मी प्लॉटिंगला सुरुवात केली जागेच्या ह्याच्यात. आणि मग मेहनतच करत गेलो.
वा.
फॅमिलीला बरोबर घेणं, सगळ्या गोष्टी करणं, ज्या ज्या काय हर्डल्स म्हणजे कुणाचे काय प्रॉब्लेम्स असतील, हे असतील, तर ते सॉल्व्ह करत करत पुढेच जाणं.
वाह!
म्हणजे पैशाची आसक्ती तिथून संपली. की एक पैसा कमवायचा, हा पैसा एक साधन आहे, नो डाऊट, जीवन जगण्यासाठी ते पैसे लागतातच.
बरोबर.
पण ॲट the same time काही आपल्या सोसायटीच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यासुद्धा आपण त्या जबाबदाऱ्या पेलल्या पाहिजेत, हे डोक्यात घेऊन आम्ही पुढे चाललो.
वाह! मला दोन छान गोष्टी तुमच्याकडनं आत्ता बोलताना कळल्या, की राग येणं स्वाभाविक आहे, पण त्या रागाचं पुढे काय करायचं? पॉझिटिव्हिटीमध्ये रूपांतर करायचं, की आपण दुसऱ्यावर तो अ, राग कॅरी फॉरवर्ड करायचं. तर मला असं वाटतं त्या रागाचं तुम्हाला जे आलं, नाकारणेपणाचा राग आला, नाकर्तेपणाचा, त्यातनं तुम्ही पॉझिटिव्हिटीने अ, पुढे गेलात आणि अ, करून दाखवलत. सो मला असं वाटतं ती जिद्द प्रत्येकाने शिकायला हवी तुमच्याकडनं. आणि दुसरी गोष्ट, की तुम्ही म्हणालात, की पैसा कमवणं हा पहिला अ, उद्देश होता, मग तो मागे पडला आणि मग तो अ, काय म्हणतात एक तो अ, जीवन जगण्यासाठी जितका गरजेचा आहे तितका तुम्ही घेऊन पुढे द्यायला सुरुवात केली.
द्यायला बरोबर.
सो मला असं वाटतं आपल्याला जितकं मिळतं त्यातनं अ, निम्मं का होईना लोकांना द्यावं. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. सो मला असं वाटतं <laughs> बरोबर.
निम्म म्हणण्यापेक्षा मी म्हणेल जास्त द्यावं. आपल्याला लागतं कमी, पण असं आहे ना की नीड्स अँड वॉन्ट, तुम्हाला काय आहे जीवनात ते जर गोष्टी कळल्या तर लाईफ खूप सोपं आहे.
बरोबर. वाह!
एखाद्या माणसाला आपण डोक्यात ठेवतो, अरे मला ह्या गोष्टीचा राग आला, मी याला सात जन्म विसरणार नाही.
हं.
तर एवढं तुमची व्हॅल्यू तुम्हाला स्वतःला ज्यावेळेस कळते त्यावेळेस त्याला तुम्ही आत ठेवायची आवश्यकता नाही आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे मला मी कुठल्याही माणसावर राग करण्यापेक्षा मी म्हणतो ठीक आहे, त्याच्या शूजमध्ये जाऊन विचार करतोय, त्याला राग आला, it's okay, आज नाही उद्या त्याला रिअलाइज होईल. पण मी माझ्या पद्धतीने मी पुढे जातो. कारण की राग अशा ठिकाणी करावा जिथे सगळ्यांचा फायदा होईल, अशा ठिकाणी करू नये जिथे आपलं नुकसान होईल.
<chuckles> वाह! सर, तुमचे विचार खूपच सुंदर आहेत. म्हणजे ऐकताना एखाद्या माणसाला ऐकताना आपण काहीतरी घेऊन जातो असं माझं आज होणार आहे. आणि मला एक विचारायचं आहे, की इतका मोठा डोलारा आहे, तर तुम्ही एकट्याने सांभाळलाय की तुमच्या मदतीला कोणी असतं?
मी एकट्याने सांभाळलंय, पण हे सांभाळण्यामागे ऑन पेपर सपोर्ट कुणाचा नाही आहे, पण बॅक ऑफ the support माझी मिसेस आहे, माझी आई आहे, माझी दोन्ही मुली आहेत आणि माझे पूर्ण परिवार आहे, की हे हे कायम माझ्या मागे आहेत.
बरोबर.
मी जे निर्णय घेतो त्याला ते फॉर असतात, कधी त्यांनी अपोज केला नाही. मग ती समाजसेवा असू देत, कामाचं असू देत, त्यांनी कधी असं मागे जाऊन हे बोलले नाही की हे का करताय, ते का करताय. तर तो सपोर्ट असल्यामुळे मी या सगळ्या गोष्टी इझिली करू शकतो.
बरोबर.
तर त्यांच्या सपोर्टशिवाय मी हे करू शकत नाही.
वा. मला एक विचारायचं आहे की जेव्हा आई वडील इतक्या सुंदर विचारांचे असतात, मुलं आपोआप घडत असतात, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलींनी तुमच्याकडनं हे घेतलंय का की जे तुम्हाला मिळतं त्यातलं पुढे द्यावं, मदत करावी किंवा?
मुलींचा लहानपणापासूनच स्वभाव तसा राहिला आहे की कुठलीही गोष्ट त्यांच्याकडे आली तर पाच मिनटं तो खेळ जरी त्यांना आणला, पाच मिनटं घ्यायचा, तो खेळायचा आणि सहाव्या मिनिटाला कोणी आलं त्याला देऊन टाकायचं. म्हणजे त्यांनाही त्या गोष्टीची कुठलीच अशी आसक्ती नाही की हे माझं आहे, हे मला पाहिजे. आजही म्हणजे एवढ्या मोठ्या झाल्या तरी त्यांची ती सवय कंटिन्यू आहे की बाहेर जरी गेलं तर स्वतःला काहीतरी कमी गोष्टी आणतील, पण स पूर्ण फॅमिलीला प्रत्येकासाठी काहीतरी आणणं, काहीतरी देणं, देण्याचे भाव जे सुरुवातीपासून त्यांच्यात आहेत आणि मी त्या गोष्टीला त्यांना कधीच थांबवलं नाही, कारण की ती एक ती सगळ्यात मोठा गुण त्यांनी घेतला.
वा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे की दुसऱ्यांना मदत करावी, दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं. आणि तुम्ही फक्त तुमच्या पुरता मर्यादित न ठेवता तुमच्या पुढच्या पिढीला ते पाठवलं आणि ते आता त्यांच्या पुढच्या पिढीला देतील. आणि मला असं वाटतं आज जे सगळे प्रेक्षक ऐकतायत ते सुद्धा त्यातनं थोडंसं काहीतरी घेतील आणि करण्याचा प्रयत्न करतील.
अगदी.
सर, आजच्या काळात ब्रँडिंगकडे खूप लक्ष दिलं जातं किंवा त्याला महत्त्व दिलं जातं. म्हणजे एक पर्सेंट काम केलं असेल तरी दहा पर्सेंट दाखवायचं. तुम्ही इतकं कार्य करता, पण तरीही तुम्ही प्रसिद्धी माध्यमांपासून लांब का राहता?
मला मी मला कधीच किंग होणं आवडलं नाही. कारण की मला आधीपासून एक सवय होती की मला जे करतो ह्या हाताने केलं तर ह्या हाताला कळलं नाही पाहिजे. मग त्या केल्याचं तुमचं महत्त्व राहत नाही आणि तो सॅटिस्फॅक्शन मला राहत नाही. म्हणजे एखादी गोष्ट मी सांगितली की मी इथे दिलं की त्या रात्री मला येऊन असं वाटतं, अरे मी का सांगितलं, आवश्यकता होती का? तर परमेश्वर एवढं करतो तो कुणाला सांगत नाही. मी तर काहीच करत नाही, मी एवढंसं करतो तर मग सांगण्यासारखं काय? आणि तेही ते देतो, मी ते देतो. मी पोस्टमन आहे.
<laughs> वा. सर, बरेचदा काय होतं की माणसं येतात आयुष्यात, भेटतात, आपण बोलतो, हसून सगळ्यांशी बोलतो, काइंडली बोलतो, पण मला असं वाटतं काही सोल्स असतात ना, ती ते गुड सोल्स असतात.
बरोबर.
सो आज तुम्हाला भेटून मला असं वाटतं you are a good soul.
Thank you.
So <laughs> I hope की जे प्रेक्षक पाहतायत त्यांना पण पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचा एक मार्ग मिळेल किंवा काहीतरी छान करण्याचा तुमच्याकडनं एक प्रेरणा मिळेल.
अगदी.
सर, तुम्ही काम करताना तुमच्या खूप लोकांशी भेटीगाठी होत असतील, मग तुम्ही राजकारण्यांना पण भेटत असाल, तर तुम्हाला नाही का असं कधी वाटलं की आपण पण राजकारणात जावं किंवा कुठल्या पार्टीने तुम्हाला तुम्ही आमच्या पार्टीत या असं विचारलंय का?
नाही, विचारणा झाली, पण मला त्या क्षेत्रात जायचं नाही, कारण ते माझं क्षेत्र नाही आहे.
कारण की तिथे समाजसेवा आहे. समाजसेवा करता करता माणूस नंतर तो वेगळ्या मार्गाला लागतो आणि माझा मार्ग फिक्स आहे.
खरंय.
मला जे करायचं ते तेच मी करतोय आणि ते मला सगळ्यात सोपं आणि आनंदी वाटतो. राजकारण कसं असतं की सुरुवातीला माणूस समाजसेवा म्हणूनच येतो, पण नंतर त्याच्या पदाच्या अपेक्षा वाढत जातात आणि त्या जर पूर्ण नाही झाल्या की तो कुणाला कुणाला तरी तो कुणाच्या तरी डोक्यावर पाय ठेवून मोठा होतो.
हम्म.
मला त्या गोष्टी करायच्या नाही आहेत. त्यांचं काम नो डाऊट मोठं आहे, त्यांच्यासमोर म्हणजे माझं कार्य काहीच नाही आहे, पण त्यांचं कार्य करताना त्यांना ज्या अडचणी ते फेस होतात जे मी बघतोय, तर मला त्या क्षेत्रात जाणं मला आवडत नाही. तर I am happy with what I am.
नाही, आणि हे उत्तमच आहे तुम्ही जे काही करताय ते, आणि तेही मोठं कार्य आहे. तुम्ही अगदीच आता म्हणालात की मी कमी करते तर असं नाहीये, ही खूप मोठी गोष्ट आहे.
Obviously.
सर, पुढचा जो प्रश्न आहे तो ऑप्शनल आहे बरं का, म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर तुम्ही द्या, नाहीतर पास असं सरळ म्हणा. तर आत्ता जे काही राजकारण सुरू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
Pass. <laughs>
<laughs> नाही, ठीक आहे, सगळ्यांनी आत्ता सध्या हा विषय पास या नोटवरच सोडलेला आहे. सिंहगड पायथ्याशी तुम्ही एक मोठा आश्रम बांधलाय, त्याबद्दल सांगाल का?
बरोबर.
आम्हाला ऐकायला आवडेल.
आश्रम जो बांधला गेला म्हणजे हॅपी थॉट्स म्हणून तेज ज्ञान फाउंडेशन मोठी एक संस्था आहे, सरश्री म्हणून आहेत त्याचे फाउंडर तेज पारखीचे. तर तो आश्रम आमचा होता रहाटणीला आणि वन सडन डे असं कळलं की ज्यांनी तो जागा दिली होती वापरायला त्यांनी वन सडन डे म्हटले की मला मुलगा मोठा झाला आहे, मला ते जागा लागते, तर तुम्ही आम्हाला ते परत द्या म्हणून.
ओके.
तर सरशी म्हटले की देऊन टाका, धन्यवाद द्या त्यांना आणि परत देऊन टाका. पण पुढचा प्रश्न हा समोर होता आमच्यासमोर की लोक ऐकायला जाणार कुठे, श्रवण करायला जाणार कुठे, सरशींना भेटणार कुठे? कारण की समुदाय त्यावेळेस खूप मोठा होता, त्यांचे फॉलोअर्स खूप मोठे होते, पण आश्रमच गेला तर करायचं काय? मग त्या ज्यावेळेस तो फोन आला मला की असं असं आहे, तर त्याच मोमेंटला माझं एक जागेचं माझं बोलणं चालू होतं आणि फाउंडेशनमध्ये एक आमचे स्नेही आहेत शेंबेकर मॅडम म्हणून, तर त्या त्यांनी मला फोन केला होता. तर म्हटलं मॅडम आपल्याला अशी अशी जागा तिथे मिळते तर आपण त्या आश्रमासाठी घेऊन टाकू. तर ते म्हटले तुम्हाला जे ठीक वाटेल ते करा. ती जागा आम्ही आठ दिवसात ती जागा घेतली, साडेबावीस एकर. आणि ते म्हटलं आता घेतली, पुढे काय? म्हटलं आता पुढे काहीच नाही, आता तुम्ही फक्त शांत राहा. फिफ्टी टू डेजमध्ये तो आश्रम आम्ही बांधला. त्या आश्रममध्ये जाताना म्हणजे रस्तासुद्धा नव्हता आणि ज्या जिथे प्लॉट तो आहे, जा आश्रमची जागा आहे, तिथे टू व्हीलरसुद्धा वरती जात नव्हती. अशा ठिकाणी बावन्न दिवसात तो आश्रम बांधला गेला आणि तो बा नुसता बांधला गेला नाही, तो रोजचे पाचशे लेबर काम करत होते. एवढे मिरेकल्स त्या कामाच्या वेळेस आम्ही बघितले की त्याचा हिशोब नाही. आणि बावन्न दिवसात का बांधला गेला? तर आमच्याकडे मिलेनियम डेट त्यावेळेस होती आठ आठ दोन हजार आठ. तर ती डेट मिलेनियम डेट पक पकडली म्हणून आमच्याकडे त्रेपन्न दिवसच शिल्लक होते आणि त्या डेटला करायचं हे डोक्यात माझ्या होतं.
हो.
तर त्या अनुषंगाने काम चालू केलं. रोजचे पाचशे वर्कर होते, जवळजवळ पंधरा ते वीस जे सी बी होते, तीन चार पोकलेन होते. भर पावसात लोक काम करायची. रोज त्यांना जेवण, त्यांना डबे, रेनकोट हे सगळं देऊन ते काम केलं. सिमेंटच्या गाड्या यायच्या, त्यासुद्धा ट्रॉलीवरती उचलून तो करून आणावे लागायचे. असं करता करता ते बावन्न दिवसात ते उभं राहिलं. त्रेपन्नव्या दिवशी सकाळी आठ वाजून दोन हजार आठ, आठ आठ दोन हजार आठ सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी आमच्या गुरूंच्या हस्ते त्याचं ओपनिंग केलं.
वा.
तिथे दोन हॉल बांधले गेले, शंभर बाय शंभरचा एक हॉल, एक दोनशे बाय शंभरचा मेन हॉल. त्याच्यानंतर W C bath separate twenty five gents twenty five लेडीजसाठी आणि प्लस जेवणाचं डायनिंग हॉल आणि प्लस भक्ती हट म्हणून एक आम्ही केलं तिथे, जिथे हार्डकोर जे सरशींना ऐकणारे तिथे म्हणजे आणि सगळे पेविंग ब्लॉक्सपासून जे जेवढं काय लागतं, म्हणजे कुठेही असं अर्धवट काम ठेवलं नाही.
मेस. वा. वा.
ते मी केलं म्हणण्यापेक्षा ते त्यांनी करून घेतलं, फक्त निमित्त मला केलं म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो.
वा वा.
माझं काहीच नाही त्याच्यामध्ये, पण ते एक माझ्या जीवनातली एक मोठी घटना परमेश्वराने माझ्याद्वारे ती करून घेतली, म्हणून त्याला मी धन्यवाद देतो.
वा वा. सिंहगडाच्या पायथ्याशी तुमचा आश्रम आहे.
किरकटवाडी म्हणून तिन्ही बाजूला डोंगर आहे आणि मध्ये आश्रम आहे.
वा वा, खूपच सुंदर. सर, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्याकडनं इतकं छान कार्य केलं जातंय, दुसऱ्यांसाठी काहीतरी केलं जातंय. I hope की प्रेक्षकही त्यातनं काहीतरी शिकतील आणि त्यांनाही एक स्फूर्ती मिळेल की आपण पण दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं. सर, आत्ता तुमच्या बोलण्यात आठ आठ दोन हजार आठ, आठ वाजून आठ मिनिटं असे बरेच अंक आलेत, त्यामुळे तुम्हाला न्यूमरोलॉजीची आवड आहे का? आणि तुमच्या नावात सुद्धा डबल आर आहे, सो त्याची काही गंमत आहे का?
गंमत अशी आहे की मला लहानपणापासून आवड होती न्यूमरॉलॉजी, हात बघणे, त्याच्यानंतर भविष्य पत्रिका, आणि सगळ्यात जास्त वेळ आमच्या आईला होता.
हो का?
हां, ते हात बघ, कुणी आलं की हात बघ. मग मी आपलं ते तिथून शिकलो. मग ते बघता बघता म्हटलं आता न्यूमरॉलॉजीमध्ये बघू आपण काय करू शकतो, म्हणून न्यूमरॉलॉजी सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये असं दिसलं की अरे हे ॲड केलं तर म्हटलं चला हे एक बघून घेऊ, म्हणून ते एक ॲड केलं. तर त्याचं दुसरं काही त्याचं मिनिंग काही नाही आहे, असं जस्ट फॉर अ चेंज की आपल्या नावामध्ये काय चेंज करता येतं का, तेवढं चेंज केलं.
बरोबर. मलाही फार आवड आहे न्यूमरोलॉजीची, त्यामुळे मी पण कधी कधी ते करत असते.
हां,
सो मला असं वाटतं की म्हणजे तुमच्या आयुष्याची गणितं तुम्ही छान सोडवू शकता, कारण तुमचं न्यूमरोलॉजी उत्तम आहे. <laughs>
धन्यवाद.
सर, मला विचारायचं तर तेजज्ञान फाउंडेशन आहे, सर, तर त्याची निर्मिती तुम्ही केली, त्याचा कसा सहभाग आहे की काय त्याच्याविषयी?
हं. तेजज्ञान फाउंडेशन जे आहे ते सरश्री तेज पारखीजी, तेजगुरू त्यांनी सुरू केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे ते एकोणीसशे नव्याण्णव साली रिअलाईज झाले, मग स्टॅबिलाईज झाले त्याच्यामध्ये आणि हॅपी थॉट्स म्हणून त्यांनी एक संस्था ती चालू केली. तर त्याच्यामध्ये आमची फॅमिली आधीपासून इन्व्हॉल्व होती. मग मी दोन हजार तीन चारमध्ये मी मग जॉईन झालो आणि तिथून मग तो प्रवास सुरू झाला. मग मी मगाशी जसं म्हटलं की तो आश्रम ज जेव्हा करायची वेळ आली, मग तिथून सुरुवात केली. तर मला एक तेजज्ञान फाउंडेशनमध्ये जॉईन झाल्यानंतर, हॅपी थॉट्समध्ये जाऊन झाल जॉईन झाल्यानंतर लाईफमध्ये म्हणजे आधी जो जेवढा प्रेशर होता ना तो पूर्ण संपला माझा.
ओके.
की पॉझिटिव्ह थिंकिंग काय आहे, मला तिथून ती प्रेरणा मिळाली, तिथून शिकायला मिळालं आणि तिथून मग लाईफ अजून सोपं होत गेलं. म्हणजे आधी कुठली घटना एखादी घडली की माणूस हलतो, तर मला तिथे असं शिकवलं गेलं की नाही.
बरोबर.
म्हणजे जसं माझं एक माझं वैयक्तिक उदाहरण द्यायचं असेल तर आधी असं होतं की न- मी जॉईन करायच्या आधी जेव्हा मी बिझनेसमध्ये होतो तर छो- खूप गोष्टी अशा नकळत आपण बोलून जायचं, हात देतो, बघतो, म्हणजे एखादी गोष्टी कमिटमेंट दिली ती पूर्ण व्हायची नाही.
हं.
तर ॲज अ बिझनेस आपण टेकन फॉर ग्रांटेड घेतो त्या गोष्टी.
बरोबर.
पण तिथं गेल्यानंतर पूर्ण ब्लॅकचा माणूस व्हाईट होतो. तर व्हाईट झाल्यानंतर असे दोन तीन वर्षानंतर असं व्हायला लागलं की एक साधा एखादा फोन जरी वाजला तरी असं डोकं दुखायचं की अरे याला काय उत्तर देऊ, असं काय सांगू.
हं. बापरे!
तर मला एक दोन तीन वेळेस हा प्रश्न पडला, खूप प्रॉब्लेम असा का होतोय मला, की मला आधी एवढे प्रश्न होते, मी एकदम आरामशीर झोपायचो, आज एक फोन वाजला तरी मला झोप का येत नाही. तर मी सरशींची वेळ घेतली, मी त्यांना भेटायला गेलो. मग भेट गेल्यानंतर मी म्हटलं की सरशी, असा असा माझा प्रश्न आहे की मला आधी मला काही वाटायचं नाही, पण आता मी एखादा प्रश्न फोन जरी आला तर मी डिस्टर्ब होतो, डोकं दुखायला लागतं. तर खूप मोठ्याने हसले ते.
हं, हं.
तर मला काही कळलं नाही, अरे एवढं का हसताय ते. तर म्हटले, सुधीर, आपने जो पहली शर्ट पहनी थी तो उस पे इतने स्याही के दाग थे, तो उसमें कुछ दिखाई नहीं दिया आपने क्या पहना था. अभी आपने व्हाइट शर्ट पहनी है तो उस पे एक डॉट आता है ना, तो लोग पहले वो डॉट पूछते हैं, शर्ट वो कलर नहीं देखते, वो बोलते ये काला दाग क्या है.
हां.
तर त्यावेळेस कळलं की आपण त्याच्यातून बाहेर पडलोय, आता आपल्या आपलं आयुष्य कसं आहे एवढं क्लीन अँड क्लिअर केलं.
बरोबर.
तिथून पुढे मग कुठल्याच गोष्टी म्हणजे आता माझं लाईफ आधी फोन बंद करायचा म्हटलं तरी प्रश्न होता, अरे फोन का बंद करू.
हं, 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 हं.
आता लोकांना सांगून सिस्टम लावून दिली आहे, सकाळी अकराला माझा फोन चालू होतो, संध्याकाळी सातला फोन बंद होतो.
बंद.
सुरुवातीला लोक म्हटले अरे शाम को फोन बंद रहता है, संध्याकाळी फोन केला बंद असतो, सकाळी बंद असतो. तर मी लोकांना सांगितलं सकाळी अकरा ते सात तुम्ही कधीही तुम्ही मला फोन करा, माझा फोन चालू असेल. तुम्ही लोकांना जशी सवय लावता तशी लागते.
तर आणि तिथून मग एवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी मला मिळाल्या. म्हणजे आज जे काही जीवन मी जगतोय तर फक्त केवळ सरश्रींच्या कृपेमुळे, त्यांनी जो मार्गदर्शन मला केलं आहे त्याच्यामुळे मी आज हे चाललंय.
आजकालचं जीवन इतकं स्ट्रेसफुल आहे, त्यातनं मेंटल हेल्थची कोणी काळजी घेत नाही. तर आता हा संदेश पण आपण तुमच्याकडनं घेऊ शकतो की मेंटल हेल्थ किती गरजेची आहे आणि आपली मनःशांती जर चांगली असेल तर आपण आयुष्यात पुढे छान कार्य करू शकतो.
ॲब्सोल्युटली. आपल्याकडे खूप सोपं आहे आयुष्य, आपण त्याला अवघड केलं आहे.
अवघड गेलं.
म्हणजे नो मॅटर what, एक साधी गोष्ट म्हणजे साधं उदाहरण द्यायचं असेल की एखादा फोन आला, त्याला फोन घेताना आपण मुलं आपण मुलांना म्हणतोय त्याला सांग नाही आहे मी, तर तो मुलगा पण म्हणतो अरे पप्पांनी नाही सांगितलं. तीच सवय तो मुलगा करायला लागतो.
बरोबर.
म्हणजे ती गोष्ट आपण घरापासून सुरुवात करतो. मग ज्यावेळेस ह्या गोष्टी आपण करतो तर त्याला दोष द्यायचा आपल्याला अधिकार नाही आहे, तो दोष आपला आहे. तर तसंच आजकाल खूप आपण ऐ ऐकतो की डायव्होर्स खूप होत आहेत, भांडणं खूप होत आहेत, लॉकडाऊन नंतर ह्या गोष्टी वाढल्या. तर ह्याचं कारण लोकं म्हणायला लागली नाही एकत्र जास्त वेळ राहतात म्हणून होतात.
हं, हं.
तर सरशी म्हटलं तसं नाही आहे की नवरा बायको जेव्हा लग्न होऊन जेवायला बसतो तर जेवायला बसल्यानंतर जी मुलगी असते, बायको असते, तिचं आणि माझं जेवण जेव्हा होतं तर ती म्हणते तुमचं झालंय जेवण, ताट उचलून ठेवून टाका. तर मी म्हणतो आमच्या खानदानात कुणी केलेलं नाही आहे, तर तुझं काम आहे तू कर. आता प्रॉब्लेम असा आहे की तिथून माझा वाद सुरू होतो आणि ती बायको म्हणते त्यात काय, फक्त ताट तर उचलून ठेवायला सांगितलंय. तर प्रॉब्लेम भांडणं कुणाची आहे तर माझी आणि माझ्या बायकोची नाही आहे, माझ्या आईवडिलांची आणि तिच्या आईवडिलांची आहे. कारण की जे लहानपणी माझ्या बायकोनी तिच्या घरी जे बघितलंय तीच एक्सपेक्ट ती माझ्याकडून करते आणि माझ्या घरून मी जे आईवडिलांकडून बघितलं तेच मी माझ्या बायकोकडून एक्सपेक्ट करतोय.
बरोबर.
आणि छोटीशी गोष्ट असते पण कम्युनिकेशन होत नाही नवरा बायकोंमुळे आणि तिथून तो वादाला सुरुवात होतो. मग लोक म्हणतात टेकन फॉर ग्रांटेड घेतो आपण, अरे काय सांगायचं बायकोला, समजून घे.
बरोबर.
मग ती म्हणते हा जाऊन आला असेल बहिणीकडे, देऊन आला असेल. तेच मी येऊन जर सांगितलं अरे बहिणीकडे कार्यक्रम आहे, काय घ्यायचं आहे का, तर ती म्हणते, मी म्हणेल एक साडी घेऊ, नाही नाही मुलांना पण घ्यावं लागेल, तुम्ही सगळं घ्या. जर तिला मी इन्व्हॉल्व्ह केलं, तिच्याशी मी कम्युनिकेशन ठेवलं तर लाईफ is easy.
बरोबर.
पण मी जर लपून आणि एकदा तिला कळलं की हा माझ्याशी खोटं बोलतोय तर अननेसेसरी तो एक आयुष्यातला तो एक डॉट त्याच्या डोक्यात जातो ना की हा खोटं बोलतो, मग ती प्रत्येक गोष्टीवर डाऊट घ्यायला सुरुवात करते.
बरोबर. बरोबर.
मग तुमचं आयुष्य तुम्ही अवघड केलंय.
आपलं आयुष्य आपण खूप सोपं जगू शकतो, पण प्रॉब्लेम तो तिथे सगळ्यात मोठा झाला.
बरोबर. मला आता तुमच्या बोलण्यातनं मी एक कुठेतरी वाचलं होतं, की जेव्हा अ, आपण हील होतो, तेव्हा आपण आपल्या पास्टला पण हील करतो, म्हणजे अँसेस्टर्सना पण हील करत सुटतो आणि आपल्या फ्युचरला पण सिक्युअर करतो, त्यांना छान मार्ग दाखवतो. सो मला असं वाटतं तो चेंज तुम्ही आहात आणि तो चेंज प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल असावा असं मला वाटतं. कोणाला फॉलो करू नये, एक आपली आपली इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी घडवावी, जी तुम्ही घडवलेली आहे.
एक्झॅक्टली.
सर, मी काही वर्षांपूर्वी हॅपी थॉट्स असे बॅच पाहिले होते. सो ह्याचं काही रिलेशन आहे ह्या संस्थेचं आणि त्या बॅचेसचं?
तेजज्ञान फाउंडेशन जे आहे सरशींचं मी मगाशी बोललो, त्याच्यामध्ये एक शिबिर असतात. त्या शिबिर जेव्हा तुम्ही कल कंप्लीट करता पाच दिवसाचं, सात दिवसाचं, त्यावेळेस तो हे दिलं जातं, बॅच दिला जातो.
हं, हं, हं. ओके.
त्या बॅचचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही रोजच्या जीवनात जगता बाहेर, तर तुम्हाला तो बॅच तुम्हाला प्रत्येक वेळेस तो मेसेज देत असतो की तुम्हाला कसं वागायचं आहे, कुठे कपट कलाबाजी हे ह्या गोष्टी करू नये म्हणून तो बॅच त्यांनी केलेला आहे.
हं, हं. बरोबर. वाह!
तर तो एक लोकांना पण म्हणजे लोक जेव्हा तुम्हाला ते बॅच बघून हॅपी थॉट्स म्हणतात की मग आपल्याला पण रिमाइंडर मिळतो, अरे हा की आपल्याला आपण काय वागायचं आहे.
काय वागायचंय, काय शिकलोय आणि ते आता फॉलो करायचंय.
<chuckles> एक्झॅक्टली.
कारण बरेचदा होतं आपण शिकतो तेवढ्या तेवढ्यापुरता मर्यादित असतं आणि पुढे विसरून जातो.
विसरून जातो. तर तो रोजचा डेली रिमाइंडर येतो.
वाह, वाह, वाह! खूपच अ, मला मला ना तुमच्याशी बोलून ना असं आतून असं पॉझिटिव्ह आणि छान वाटतंय. सो आपण पण ऐकलेल्या आधी पॉझिटिव्ह गोष्टी असतात त्या अशा अ, परत आठवायला लागतात, की अरे आपण आपल्याला माहिती असतं पण आपण आचरणात आणायचं विसरून गेलोय, ते परत आणायला लागतो. सो I thought प्रेक्षकांना पण असंच वाटत असेल, की त्यांनी जे काही जे करत असतील तर त्यांना पुन्हा करावंसं वाटेल आणि जे करत नसतील त्यांना नव्याने करावंसं वाटेल.
एक्झॅक्ट. <laughs>
सर, इतकं स्ट्रेसफुल लाईफ आहे आणि त्यातनं तुम्ही वेळात वेळ काढून अ, तो वेळ परिवाराला देता आणि ते एक चांगलं करता, की तुम्ही अ, सकाळी अकरा ते सात पर्यंतच कॉल अ, घेता आणि बाकीचा वेळ तुमच्यासाठी राखीव ठेवता. तर त्या वेळेत तुम्ही एखादी कला जोपासता का किंवा काही हॉबीज आहेत का तुमच्या? तुम्हाला काय आवडतं?
मला पिक्चर खूप आवडतात, मराठी नाटकं खूप आवडतात.
वाह! वाह!
आम्ही रेग्युलर जातो, रेग्युलर बघतो. मला पेंटिंग, पोर्ट्रेटची आवड आहे. मी ड्रॉइंग्स काढायचो म्हणजे आधीपासून, आणि गाणे ऐकणे, ह्या सगळ्या गोष्टी मी.
वाह, वाह!
आणि मला सगळ्यात जास्त आवड मला फिरण्याची आहे.
हां.
मला ट्रॅव्हलिंग खूप आवडतं. नवीन नवीन जागा जाऊन बघायच्या, या सगळ्या गोष्टी मी करत असतो.
नाईस. आता तुम्ही पेंटिंगचा विषय काढलात. तुमच्या गार्डनच्या बाजूला एक रूम आहे.
हां.
तिथे पेंटिंग्ज आहेत. मग ती तुम्हाला आवडलेत म्हणून तुम्ही आणलेत का तुम्ही काही केली आहेत त्यातली का काय?
आहेत. नाही, मी त्याच्यातल्या पेंटिंग्स केल्या नाही, ते माझ्या धाकट्या मुलीने केलेल्या आहेत.
ओह!
तर ते सगळे पेंटिंग आमच्या घरात एक आहे की मिसेस पेंटिंग करते, छोटी मुलगी करते आणि मोठी मुलगी तर ती फॅशन स्टायलिस्ट आहे, त्याच्यामुळं तिला ते अवगतच आहे. पण आम्हाला सगळ्यांना ते पेंटिंग आणि ड्रॉइंगचं वेड आहेच आधीपासून.
हं.
तर तो पॅशन आम्ही तो कंटिन्यू मुलांमध्ये पण तो केलेला आहे.
छान. मग आर्ट हे जपावं असं अ, म्हणतातच की प्रत्येकात.
It is stress buster.
Yes, yes. आणि मला असं वाटतं आर्ट तुम्हाला अ, स- आणखीन सृजनशील बनवतं आणि तुमच्यातला माणूस तुम जिवंत ठेवायला मदत करतो.
Perfection, yes.
So तुमच्याकडे बघून तर ते कळतच आहे की तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व आहात की तुम्हाला फॉलो करावं लोकांनी किंवा तुमच्यासारखं वागावं लोकांनी. Thank you so much sir, तुम्ही वेळात वेळ काढून अमोल प्रोडक्शन्सच्या अमोल टीव्हीच्या भेटीगाठी या कार्यक्रमात आलात आणि भरभरून गप्पा मारल्यात. Thank you so much.
तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. इथं बोलवल्याबद्दल, तुम्ही मला प्रश्न विचारल्याबद्दल खूप खूप आनंद झाला. धन्यवाद.
Thank you.